दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील भनवड व वारे शिवारात असलेल्या कादवा नदीच्या पात्रात अज्ञात व्यक्तींकडून मेलेल्या कोंबड्या टाकण्याचा प्रकार गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असल्यामुळे याचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे. भनवड गावाजवळ असणाऱ्या कादवा नदीपात्रात गेल्या काही दिवसांपासून अज्ञात व्यक्ती मेलेल्या कोंबड्या टाकत असून यामुळे नदीचे पाणी दूषित होत असल्याने यामुळे येथील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. याशिवाय या मेलेल्या कोंबड्यांमुळे मोकाट कुत्र्यांचा देखील वावर वाढला आहे. यामुळे येथील एका शेतकऱ्याला हल्ला करून त्यांना जखमी केले. याशिवाय त्यांच्या बैलावर हल्ला करूनही या बैलाला देखील जखमी केले आहे. इतरही जनावरांवर हे कुत्रे हल्ले करीत आहेत. या नदी पात्रात मरण पावलेल्या कोंबड्या टाकल्याने या नदी पात्राचे पाणी दूषित होत असून नागरिकांनाही याचा त्रास सहन करावा लागतोय. यामुळे शेतकऱ्यांमध्ये व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाल्याने संबंधित विभागाने याकडे त्वरित लक्ष देऊन या अज्ञात व्यक्तींचा शोध घेऊन कारवाई करावी अशी मागणी येथील नागरिकांनी तसेच शेतकऱ्यांनी देखील केली आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.